Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
साहेब, आज काय काय कार्यक्रम घेतला?
आज अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त, 300वे जयंतीनिमित्त नळदुर्ग बसस्थानकामध्ये अहिल्याबाई होळकर प्रतिमेचे पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आला व तसेच गेल्या 5 वर्षापासून मी बसस्थानकामध्ये अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहे व प्रसाद वगैरे वाटप करत आहे.
आपण हे जे उपक्रम घेता, हे किती वर्षापासून घेता साहेब?
जवळपास 5 वर्षापासून मी हे कार्यक्रम करत आहे.
5 वर्षापासून. तुम्ही मध्ये बसा साहेब, मध्ये बसा, शूटिंग घेतोय, मध्ये बसा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.